सर्वांना जय जिजाऊ. शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न पुन्हा एकदा उजागर होत आहे. एकवीस मार्च जवळ येत आहे आणि बँका या शेतकऱ्यांच्या पाठीमागं कर्ज भरून घेण्यासाठी वेगवेगळी प्रलोभनं दाखवत आहेत, तगादा लावत आहेत आणि आणखीन प्रकारे कर्जाचा भरणा करून घेण्यासाठी बँका तत्पर झालेल्या आहेत. अशा स्थितीमध्ये जर जुन्या कर्जाचा भरणा केला नाही तर नवीन कर्ज मिळणार नाही. अशा स्थितीमध्ये सरकारने निवडणुकीपूर्वी संपूर्ण कर्जमाफी, सातबारा कोरा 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 अशी घोषणा सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या अनेक भाषणादरम्यान केली होती. त्याच्या अनेक क्लिप आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मात्र सरकारला या कर्जमाफीचा सोयीस्कर विसर पडलेला आहे. रिकाम्या गोष्टींसाठी सरकारकडे खर्च करण्यासाठी भरपूर पैसे आहेत, मात्र शेतकऱ्यांसाठी सरकारचं, मग ते सरकार कुठलंही असो, त्यांचं नेहमीच उदासीन धोरण राहिलेलं आहे. शेतकऱ्यांचं ऐनकन प्रकारे शोषण करणारी ही व्यवस्था गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तशी प्रसिद्ध पत्रकं त्यांच्याकडून वारंवार दिली जात आहेत. या कर्जमाफीसाठी विशेष अधिवेशन बोलवावं किंवा मंत्रिमंडळाची विशेष बैठक बोलवावी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशा मागण्या आता विविध स्तरातून समोर येत आहेत. करूच नये असं आवाहन संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या व पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सोबतच विविध सामाजिक आणि राजकीय संघटना सुद्धा आता कर्जमाफीची मागणी करताना पुढे येताना दिसत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये गेले दहा पंधरा दिवस उरलेले असताना शेतकऱ्यांना आता जर जवळ पैसे नसतील तर, कारण शेतकऱ्यांकडे पैसे किंवा बँक बॅलन्स नाहीच आहे मुळातच, या गटाचं त्या गटाचं, या बँकाचं त्या बँकाचं कर्ज काढून शेतकरी कसा तरी कर्जाचा भरणा करतात. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या ज्या बायका आहेत तर त्या आधीच लंकेच्या पार्वती बनलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या गळ्यात एक सौभाग्याचं प्रतीक म्हणून असलेला फुटका मणी जर सोडला तर त्यांच्याकडे गहाण ठेवायला किंवा विकायला सुद्धा काही मायापुंगी नाहीये. सोयाबीनवर जो काही खर्च झालेला आहे तर त्या खर्चाची वसुली सुद्धा झालेली नाही. अडतीसशे एकोणचाळीसशे रुपयानं शेतकरी कापले गेलेले आहेत. तुरीचा भाव अडुसष्ट ते सत्तर बहात्तरच्या दरम्यान खेळतो आहे. तुरीचा उतार एकरी दोन क्विंटल, अडीच क्विंटल, तीन क्विंटल झालेला आहे. तीन तीन चार चार फवारण्या तुरीवर कराव्या लागल्या. आणि अशा स्थितीमध्ये आता जर समजा वीस मार्च किंवा एकवीस मार्चच्या दरम्यान जर शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे समजा एखाद्या शेतकऱ्याकडे दोन एकर शेती आहे आणि त्याच्याकडे पन्नास हजार रुपये बँकेचं कर्ज आहे आणि तो पन्नास हजार रुपयाचा त्याला भरणा करण्यासाठी ते पैसे इकडून तिकडून खाजगीमध्ये उसनावळ करून आणावे लागणार सोयऱ्या दायऱ्याकडून. जर त्याची पत बाजारामध्ये किंवा समाजामध्ये जर थोडीशी गंभीर स्वरूपाची असेल तर अशा स्थितीमध्ये त्याला ते पैसे टक्केवारीनं घ्यावे लागतात. म्हणजे पन्नास हजार रुपये घ्यायचे, मग एक महिन्याच्या आत जर ते परत केले तर ते पंधरा दिवसांना परत करा, वीस दिवसांना परत करा, त्याचे पन्नासचे पंचावन्न हजार रुपये द्यावे लागतात. ते मार्केटमध्ये रेट आहेत. बरेच जे काही खाजगीमध्ये पैसे देणारे आहेत तर ते एक लाख रुपये द्यायचे असले तर दहा हजार रुपये आधीच कापून घेतात आणि तीन महिन्याच्या आत ते पैसे परत करायचे असतात. म्हणजे तीन साडेतीन रुपये तो शेकडा पडतो. एखाद्या खाजगी पतसंस्थेचं जर कर्ज काढायचं म्हटलं तर ते पाच टक्क्यापासून दहा टक्क्यापर्यंत शेअर कपात घेतात, प्रोसेसिंग फी घेतात आणि त्याच्यावर नंतर दोन रुपये तीन रुपये शेकडा व्याजदरही लावतात. एखादा हप्ता थकला तर त्याच्यावर दंड व्याज लावतात. म्हणजे याच्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत येतो आहे. आणि अशा स्थितीमध्ये बऱ्याचदा शेतकरी दहा दिवसाच्या पंधरा दिवसाच्या बोलीनं उसनवार पैसे आणतो, मात्र पंधरा दिवसात परत न करण्यात झाल्यामुळं त्याच्यावर त्याला व्याज द्यावं लागतं अव्वाच्या सव्वा. म्हणजे एकतीस मार्च म्हणजे पंचवीस मार्चला जर एखाद्या शेतकऱ्यानं पैसे भरले आणि त्याला आशा असते की बा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझा वाटप होईल, मात्र एप्रिलचा पहिला आठवडा म्हणता म्हणता एप्रिल पूर्ण निघून जातो आणि एप्रिलच्या शेवटी शेवटी त्याचा वाटप मिळतो किंवा कधी कधी मे उजाडतो. त्याच्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी काढल्या जातात, हा कागद नाही तो कागद नाही. जर ते नॅशनलाइज बँकेच्या कर्जाचा जर भरणा केला असेल तर नॅशनलाइज बँका ह्या त्याच्याकडचा विमा कापल्याशिवाय, मग ते आरोग्य विमा असेल, जनरल इन्शुरन्स असेल किंवा हेल्थ इन्शुरन्स असेल किंवा अजून जर जास्त रक्कम असेल तर त्याच्यामध्ये लाईफ इन्शुरन्स पण शेतकऱ्याकडून कापला जातो. याची जर चौकशी झाली तर खूप मोठं घबाड समोर येऊ शकतं. मात्र सरकार याची चौकशी करणार नाही, याची तक्रार केली तर दखल घेतली जाणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडून दोन लाख तीन लाख रुपये जर एखाद्या शेतकऱ्याला कर्ज भेटत असेल तर पन्नास पन्नास हजार रुपयाच्या लाईफ इन्शुरन्सच्या पॉलिसी त्यांच्या कापलेल्या आहेत. बारा बारा तेरा तेरा हजार रुपयाचे हेल्थ इन्शुरन्स कापलेले आहेत. शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही, फायदा मिळत नाही. जनरल इन्शुरन्स हा जो पाचशे रुपये किंवा हजार रुपयाच्या बदल्यामध्ये त्याला ऍक्सिडेंटल इन्शुरन्स मिळतो तो शेतकऱ्याच्या उपयोगाचा आहे, कामाचा आहे. हेल्थ इन्शुरन्स सुद्धा त्याच्या कामाचा आहे. मात्र हेल्थ इन्शुरन्सचे जे काही फीचर आहेत तर असे काही इन्शुरन्स आहेत की पाच सहा हजार रुपयाचा इन्शुरन्स त्याच्या मस्तकी मारून दिला जातो. त्याला सांगून जातं की तुझी सम ॲश्युर्ड पाच लाख रुपयाची आहे, तीन लाख रुपयाची आहे. मात्र ज्यावेळेस तो आजारी पडतो, दवाखान्यामध्ये भरती होतो, त्यावेळेस त्याला त्याचा क्लेम भेटत नाही. वेगवेगळ्या कारणांनी त्याचा क्लेम नाकारला जातो. त्याच्यामुळे सामान्य माणसाच्या या इन्शुरन्स कंपन्यावरचे भरोसा उडत आहे, उठत आहे. आपल्या फक्त स्वार्थासाठी म्हणजे वादीसाठी म्हैस कापणं अशातला हा प्रकार आहे. शेतकऱ्यांना ही कर्जमाफी केली पाहिजे. जिल्हा बँकेचं कर्ज स्वभा सोसायट्यामार्फत शेतकऱ्यांकडे आहे आणि बऱ्याच जिल्हा बँकांचे जे काही डायरेक्टर्स आहेत किंवा संचालक आहेत किंवा अध्यक्ष आहेत तर हे आमदार, खासदार आणि राजकारणातील प्रतिनिधी आहेत. त्यांच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट नाही. कर्जमाफीची मागणी लावून धरणं ही सगळ्या स्तरातून झाली पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.